आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
पेठ वडगाव एडक्याने हल्ला एक गंभीर. निवडणुकीत प्रभागातील उमेदवार निवडून आल्याने फटाके उडवायला सांगितल्याच्या कारणातून हद्दपार आरोपी सागर राजेंद्र खोत यांनी आपला मित्र आयुब मेहबूब सरकवास यांच्या मदतीने एडकेच्या साहाय्याने 25 वर्षीय रतन अप्पासो पाटोळे याच्या डोक्यात, तोंडावर वार केल्याने तो गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ उपचारासाठी वडगावातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव इथल्या नगरपरिषदेची निवडणूक नुकतीच संपन्न झाली होती. यातील जखमी रतन आप्पासो पाटोळे आज साडी गल्लीत राहत असून त्याचा बाजारपेठेत हार विकण्याचा व्यवसाय आहे. आरोपी आणि हल्लेखोर एकाच ठिकाणी राहत आहेत. या निवडणुकीमध्ये जखमी रतन आप्पासो पाटोळे आणि हल्लेखोर सागर राजेंद्र खोत यांच्या प्रभागातील उमेदवार निवडून आल्याने रतन आप्पासो पाटोळे यांच्या सांगण्यावरून एका कार्यकर्त्याने फटाके उडवलेला संशय घेऊन सागर राजेंद्र खोत यांनी रतन आप्पासो पाटोळे याला मारहाण केली होती. याबाबत रतन पाटोळे यांनी पेठ वडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. यातील आरोपी सागर राजेंद्र खोत हा हद्दपार गुन्हेगार आहे. बुधवार दिनांक 24 डिसेंबर रोजी रात्री 9:30 वाजता हद्दपारीत गुन्हेगार सागर राजेंद्र खोत आणि त्याचा मित्र आयुब मेहबूब सरकवास यांनी भर बाजारपेठेत एडक्याने रतन पाटोळे यांच्या डोक्यात, तोंडावर, पाठीवर हल्ला चढवत त्याला गंभीर जखमी केले. हल्ला करून हल्लेखोर पसार झाले. जखमी पाटोळे यास उपचारासाठी तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत रात्री उशिरा उज्ज्वला अप्पासो पाटोळे यांनी पेठ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.